नमस्कार मंडळी, ओळख करून देतो. मी सदिच्छा शुभेच्छा. ख्याली खुशालीचं गाठोडं घेऊन कित्येक किलोमीटरचा प्रवास करून गाव खेड्यातून अखंड भारताच्या कानाकोपऱ्यात नाती जोडणारी, देशातील सर्वात मोठी टपाल सेवा देणारा महाराष्ट्र बोलतोय. आज मी आलोय थेट दिल्लीला माझ्या मातीतलं पत्र घेऊन. पाहूयात तर मग काय लिहिलंय या पत्रात. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी, सस्नेह नमस्कार. असं म्हणतात, पत्रातून आपल्या भावना निसंकोचपणे व्यक्त करता येतात. म्हणूनच आज मी हे पत्र तुम्हाला लिहित आहे. बरं, हे पत्र मी मराठी भाषेत लिहितोय कारण मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून राजमान्यता देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेऊन तुम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेचा सन्मान केला आहे. एवढंच काय, तर महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी पत्राला मराठी भाषेतूनच उत्तर देण्याचा तुमचा निर्णय हा महाराष्ट्रातील मराठी माणसाचा स्वाभिमान जपणारा आहे. 2014 साली सुरू झालेला तुमचा पंतप्रधान पदाचा प्रवास आज तुमच्या कुशल प्रशासनाचे दाखले देत आहे. तुम्ही दिलेला नारा सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास हा विविध योजनांच्या माध्यमातून तळागाळात जाऊन जनसामान्यांचे हित जोपासत आहे. तुमच्या नेतृत्वातील आत्मनिर्भर भारत ही केवळ एक संकल्पना नसून समाजातील प्रत्येक घटकाचा विकास करणारा मूलमंत्र आहे. तुमच्या खंबीर नेतृत्वात होत असलेला पायाभूत सुविधांचा विकास, चांद्रयान 3ची यशस्वी मोहीम, अर्थव्यवस्थेतील सकारात्मक बदल यामुळे आपला भारत देश विकसनशील देशाकडून विकसित देशाकडे वाटचाल करताना मी पाहत आहे. सोबतच सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक आणि ऑपरेशन सिंदूर या दहशतवादाला चोख प्रत्युत्तर देणाऱ्या लष्करी कारवायांमुळे तुम्ही संपूर्ण जगासमोर नव्या भारताचे सामर्थ्य अधोरेखित केले आहे. असा हा राष्ट्रहिताला शिरोधार्य मानून स्वतःला राष्ट्रकार्यात झोकून देणारा तुमचा प्रवास मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला आहे, जो विकसित महाराष्ट्राच्या संकल्पपूर्तीच्या प्रवासात मला नेहमीच प्रेरणा देतो. तुमच्या सर्वसमावेशक व विकासाभिमुख कार्याला आमचा सलाम. वयाची 75 ओलांडूनही तेवढ्याच ताकदीने, निष्ठेने राष्ट्रविकासाची नवी परिभाषा मांडणाऱ्या तुमच्यातील देशभक्ताला अखंड महाराष्ट्राकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.